पहिली बातमी ही मी दिली ती म्हणजे माझे एक गुरु जे आहेत, माझे सर विश्वास सोहनी, ज्यांच्यामुळे मी अभिनय क्षेत्रात आज इथपर्यंत पुढे आले की मी ह्याच्यात माझं करिअर करण्याचा विचार करू शकते, ज्यांनी मला एवढी क्षमता दिली, त्यांना सगळ्यात पहिले मी फोन करून नमस्कार केला की असं असं झालं आहे नॉमिनेशन. मटाचं 25वं वर्ष आहे ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्या वर्षामध्ये माझं नॉमिनेशन होणं ही त्याहून मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण लिटरली म्हणजे आता मी अतिशयोक्ती नाही करत, पण लहानपणापासून जो पेपर वाचत आपण लहानाचे मोठे झालो, त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये आपलं नॉमिनेशन होणं आणि तेही एवढ्या स्पेशल वर्षी. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतात आणि त्या चढ उतारांनुसार तुमच्या आयुष्यात माणसं येत जात असतात. तुमचं स्थान त्या क्षणी काय आहे, तुम्ही कुठली पोझिशन त्या क्षणी होल्ड करता, ह्याच्यावर तुमच्या आजूबाजूचं सर्कल डिसाईड होतं. कारण लोकं ना फक्त तुमच्या पोझिशन बघतात, तुम्ही माणूस म्हणून काय आहात हे बघण्यात फार हाताच्या बोटावर मोजण्यात की लोक असते ज्यांना इंटरेस्ट असतो. I will be very honest, हा, not don't जज मी, बट सकाळी उठल्या उठल्या माझ्या डोक्यात काही नसतं, उठून मुलीच्या शाळेची तयारी <laughs> आणि त्याची धावपळ हीच माझ्या डोक्यात असते. नॉमिनेशन व्हेरी ऑनेस्टली मला खरंच वाटलं नव्हतं, पण येस, प्रवास मी नक्कीच इथे शेअर करायला मला आवडेल की जेव्हा सुरुवात झालेली ना तेव्हा लुकवरनं म्हणा, कॅरेक्टरवरनं म्हणा, मी स्वतःच स्वतःला थोडी चाचपडत होते की कशा प्रकारे हे कॅरेक्टर आपण करू जेणेकरून ते लोकांना रिलेटेबल वाटेल.
मटा सन्मान 2025 सोहळ्यानिमित्त माझ्यासोबत कोण आहे तर सुंदर अभिनेत्री मानसीताई. सगळ्यात आधी कशी आहेस? लुकबद्दल काय सांगशील? कोणाला क्रेडिट आहे?
मी खूप छान आहे, thank you so much. तूही खूप सुंदर दिसतेस, तुझाही आउटफिट खूप छान आहे. आणि माझ्या आउटफिटचं क्रेडिट पुण्याची एक डिझायनर आहे प्राजक्ता म्हणून, तिला देईन डेफिनेटली. कारण अवॉर्ड फंक्शन सारखे सारखे होत राहतात, तर दरवेळी आता काय घालायचं काय घालायचं हा ॲक्च्युली you could relate की आपल्याला हा नेहमी प्रश्न पडतो. पण थोडं पारंपरिक आणि ॲट the same time थोडं वेस्टर्न कसं काय आपल्याला मिक्स करून करता येईल, त्याच्यातनं ह्याचा शोध लागला आहे.
वा, कमाल. नॉमिनेशन आहे तुला, किती एक्सायटेड आहेस, काय सांगशील?
हो, आहे, डेफिनेटली आहे. कारण जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मटा सन्मान हा खूप महत्त्वाचा सोहळा सगळ्या सन्मानांमध्ये मानला जातो, कारण तो खूप न्यूट्रल आहे आणि वर्षानुवर्ष आपण जी मेहनत घेतो त्याचं कुठेतरी रेकग्निशन होतंय असं वाटतं की कोणीतरी त्या मेहनतीची कोणाला तरी जाणीव आहे, कुठेतरी दखल घेतली जाते. सो डेफिनेटली त्याचा आनंद आहे आणि एक्साइटमेंट तर दरवर्षी असतेच म्हणजे डेफिनेटली. कारण पुरस्कार मिळाल्याने, जसं मला असं वाटतं की पुरस्कार मिळाल्याने जरी आपली प्रगती नाही झाली तरी उत्साह मात्र नक्की येतो की आपल्याला आता मिळाला आहे तर आता आणखीन जोशात काम करायला पाहिजे. त्यामुळे एक्साइटमेंट डेफिनेटली आहे.
तुला जेव्हा कळलं की नॉमिनेशन तुला मिळालंय, पहिली गुड न्यूज कोणाला दिली? त्याचबरोबर आजचा दिवस फार खास आहे, निघताना काय खास गोष्ट केली आहेस?
पहिली बातमी ही मी दिली ती म्हणजे माझे एक गुरु जे आहेत, माझे सर विश्वास सोहनी, ज्यांच्यामुळे मी अभिनय क्षेत्रात आज इथपर्यंत पुढे आले की मी ह्याच्यात माझं करिअर करण्याचा विचार करू शकते, ज्यांनी मला एवढी क्षमता दिली, त्यांना सगळ्यात पहिले मी फोन करून नमस्कार केला की असं असं झालं आहे नॉमिनेशन. आणि आज निघताना खूप महत्त्वाची गोष्ट जी मला वाटतं आपल्याला सगळ्यांनाच गरजेची असते, ते म्हणजे खाली वाकून नमस्कार करून आईचा आशीर्वाद घेतला.
थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत तू अभिनेत्री म्हणून तुझं नॉमिनेशन झालेलं आहे. त्याबद्दल तुला असं या मालिकेबद्दल असं काही विशेष सांगावंसं वाटेल का? किंवा क्रेडिट कोणाला असेल या नॉमिनेशन?
ह्या नॉमिनेशनचं क्रेडिट मी अगदीच म्हणजे अगदीच प्रांजळपणे कबूल करेन की आमचे लेखक आणि दिग्दर्शक प्रल्हाद कुर्तडकर आणि चंद्रकांत कणसे ह्या दोघांनी मिळून गायत्री प्रभू हे कॅरेक्टर लिटरली उभं केलं आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला बघताना असं वाटतं की विलन हे जे कॅरेक्टर असतं ते खूप अनरिअलिस्टिक, खूप फेक वाटतं की असं नसतं कोणी ॲक्च्युअलमध्ये, रिअलमध्ये असं कोणी एक्झिस्ट नाही करत. पण तसंच ते तितक्याच कन्व्हिक्शनने बिलिव्हेबल करण्यामागे त्या दोघांचा मोठा हात आहे. आणि तसेच आमचे निर्माते जे आहेत अतुल केळकर सर, तेही मध्ये मध्ये सेटवर येतात तेव्हा भरपूर टिप्स देतात की हे थोडं असं घे, हे थोडं तसं घे, किंवा तुझी आणि तेजसची थोडी अशी कुरघोडी एकमेकांवर झाली तर ती लोकांना बघायला जास्त आवडेल. सो हे जे छोटे छोटे इनपुट्स मिळत असतात ना, त्याने ते कॅरेक्टर जास्त स्ट्रॉंगली लोकांसमोर पोर्ट्रे होतं. पण ही नावं जी मी आता घेतली ती प्रेक्षकांना दिसत नाहीत, त्यामुळे मी आवर्जून इथे नमूद करीन की मागची ही जी टीम आहे, लेखक म्हणा, दिग्दर्शक म्हणा, त्यांचं खूप मोठं योगदान आहे आमची कॅरेक्टर्स तुम्हाला आवडण्यामागे.
कमाल आहे. सो मटा सन्मानचं 25वं वर्ष आहे. तुझ्या वयाच्या 25व्या वर्षी तू काय असं विशेष केलं होतं? काय खास आहे जे तुला आजही लक्षात आहे, अविस्मरणीय आहे असं काही?
असं खास असं नाही काही मला आठवत आहे, पण मटाचं 25वं वर्ष आहे ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्या वर्षामध्ये माझं नॉमिनेशन होणं ही त्याहून मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण लिटरली म्हणजे आता मी अतिशयोक्ती नाही करत, पण लहानपणापासून जो पेपर वाचत आपण लहानाचे मोठे झालो त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये आपलं नॉमिनेशन होणं आणि तेही एवढ्या स्पेशल वर्षी, म्हणजे 25वं वर्ष आहे, त्या वर्षात आपलं नॉमिनेशन होणं ही खरंच मला आनंदाची गोष्ट आहे.
कमाल आहे. म्हणजे तू ट्रॉफी घेऊन येणारच असा कॉन्फिडन्स आहे.
Let's hope. <laughs>
<laughs> So अजून तुझे नवीन कोणते कोणते प्रोजेक्ट येणार आहेत प्रेक्षकांच्या भेटीला? कुठे कुठे झळकणार आहेस?
टेलिव्हिजन तर सुरूच आहे, आता नाटक करायची इच्छा आहे, चांगल्या नाटकाचा शोध सुरू आहे आणि ॲट the same time एक फिल्म माझी शूट होऊन कंप्लीट झालेली आहे, ज्याचं डबिंग सुरू आहे. द्विधा नावाची एक अतिशय सुंदर वडील आणि मुलीच्या नात्यावरची फिल्म आहे ही, जी निलेश नाईक यांनी दिग्दर्शित केली आहे. त्याच्यामध्ये मुलीचा रोल मी प्ले करते आहे आणि वडिलांचा रोल सतीश पुळेकर प्ले करतायत आणि अतिशय सुंदर गोष्ट आहे. सो मीच स्वतःला खूप वेगळ्या पद्धतीने या सिनेमात पाहिलं आहे की mansi kulkarni ॲज अभिनेत्री म्हणून अशी सुद्धा पोर्ट्रे होऊ शकते, हे मलाच बघून फार आनंद झाला आहे. सो मला खात्री आहे की प्रेक्षकांना सुद्धा माझी किंवा अभिनेत्री म्हणून माझी एक वेगळी बाजू बघायला त्याच्यात नक्कीच आवडेल. सो त्या द्विधा या सिनेमाबद्दल I am very excited.
कमाल आहे. पण मानसीचा मूलमंत्र सक्सेसचा नेमका काय आहे?
सक्सेसचा मूलमंत्र असं म्हणण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की नेवर गिव्ह अप. कारण आता हे नॉमिनेशनही असं असेल की माझं काही पहिलं नाहीच आहे अर्थात, पण किती वेळा असं होतं की आपल्याला नॉमिनेशनमुळे हुरूप येतो पण अवॉर्ड नाही मिळाल्यामुळे थोडा हिरमोड होतो नाही म्हटलं तरी. तर कधीच त्याच्यामुळे गिवअप करायचं नाही हे. आणि मुळात हे मला माझ्या आईकडनं आलं आहे की तू करत राहा ना, तू म्हणजे फळाची अपेक्षा ठेवू नको, हे म्हणणं सोपं आहे, पण ॲक्च्युली जेव्हा आपण नॉमिनेट होतो तेव्हा आपण नाही जर आपल्याला बक्षीस मिळालं तर ते पचवणं नाही म्हटलं तरी थोडंसं जड जातं आपल्याला. सो कुठलीही परिस्थिती असू दे, चढ उतार प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, नेव्हर गिव्ह अप हा माझा मूलमंत्र आहे.
कमाल आहे. आता पुरस्कार आहेच आहे, सो त्याबद्दल थोडंसं मला विचारायचं की काही वेळेस काय होतं ना, आपलं नॉमिनेशन होईल की नाही होईल, आपण कन्फ्युजनमध्ये असतो किंवा पुरस्कार मिळेल की नाही. तर तुझं असं आहे का कोणता किस्सा की यस तुला असं वाटलेलं नाही होऊ शकत, पण हां ते आपल्याला सरप्राईज मिळालं की आपल्याला पुरस्कार मिळाला किंवा नॉमिनेशन मिळालं, असं काही आहे?
हो, माझं पहिलंच अगदीच व्यावसायिक नाटक होतं जे संजय काकांनी डिरेक्ट केलेलं, संजय मोने. आणि व्यावसायिक तसं माझं पहिलंच नाटक होतं आणि आमचा प्रयोग सुरू होता, मला वाटतं दादरला का बोरिवलीला कुठेतरी प्रयोग सुरू होता आणि तेव्हा नॉमिनेशन्स डिक्लेअर झाले आणि विंगेत जेव्हा मी एंट्रीसाठी थांबलेले तेव्हा मला येऊन कोणीतरी सांगितलं, माझ्या कानावर पडलं की तुझं नॉमिनेशन झालंय. तर मुळात हा सगळा जो प्रकार आहे ना, अवॉर्ड फंक्शन, नॉमिनेशन्स किंवा आपल्याला मिळणं अवॉर्ड, हा माझ्यासाठी तेव्हा खूप नवीन अनुभव होता आणि पहिल्याच ह्याच्यात नॉमिनेशन मिळणं आणि तेही मटासारख्या एक चांगल्या अवॉर्ड फंक्शनमध्ये, सो ती एक मेमरी माझी खूप चांगली आहे.
कमाल आहे. म्हणजे नवीन काहीतरी किस्सा प्रेक्षकांना भेटीला आलेला आहे. <laughs> आता तुझ्यासाठी, मानसीसाठी आत्मसन्मान महत्त्वाचा आहे, प्रेम महत्त्वाचं आहे की पैसा?
आत्मसन्मान, डेफिनेटली आत्मसन्मान.
कारण?
कारण म्हणजे मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही स्वतःच स्वतःला रिस्पेक्ट नाही करत तोपर्यंत दुसरे नाही करू शकत. आणि रिस्पेक्ट हा खूप गोष्टीतनं येतो, म्हणजे की तो फक्त तुम्हाला तोंड देखला दिलेला नसतो, तुमच्या कामातनं असतो, कधी कधी तुमच्या पदातनं असतो, पण पदातनं तरी आपण बाजूला ठेवूया, पण मुळात व्यक्ती म्हणून मी जे आहे तर त्याचा रिस्पेक्ट असणं मला असं वाटतं फार गरजेचं आहे, ज्याने तुम्ही माणूस म्हणून कुठेतरी रेकग्नाइज होता. सो मला ते खूप महत्त्वाचं वाटतं.
सो तुझ्या आयुष्यातील अशा 3 महत्त्वाच्या गोष्टी आणि 3 महत्त्वाच्या व्यक्ती कोण?
तीन महत्त्वाच्या व्यक्ती डेफिनेटली माझी आई, माझी मुलगी आणि माझे सर विश्वास सोने.
गोष्टी?
तीन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे मला ज्या महत्त्वाच्या वाटतात, like I said, never give up, hard work आणि कन्सिस्टन्सी. म्हणजे कधी कधी असं होतं की यार चल ठीक आहे, हे नाही झालं ना एवढं तर बघू आपण तेवढं. आणि कधीतरी काय होतं की हिरमोड झाल्यानंतर ना आपल्यातली एनर्जी नाही म्हटलं तरी थोडी कमी होते. सो त्याच एनर्जीने आणि त्याच जोमाने परत पहिल्यापासून सुरुवात करणं, त्याला कन्सिस्टन्सी लागते. सो ती माझ्यामध्ये खूप महत्त्वाची आहे.
याचबरोबर मला एक प्रश्न पडला की प्रत्येकाच्या आयुष्यात ना एक प्रेरणादायी व्यक्ती किंवा एखादा आपण पुस्तक वाचताना एखादा कोट लक्षात राहतो आणि त्यानुसार आपण आयुष्य जगतो किंवा सक्सेसमध्ये ते थोडंफार सोबत ठेवतो. तर तसं काही आहे का तुझ्याबाबत?
कोट असं नाही म्हणणार मी, पण येस, माझ्या सरांनी मला एक कानमंत्र दिला आहे की हे बघ, तुझ्या आयुष्यात इव्हन प्रत्येकाच्याच आयुष्यात, म्हणजे मग फक्त ह्याच फील्डमधले असं नाही, कॉर्पोरेट्समध्ये पण प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतात आणि त्या चढ उतारांनुसार तुमच्या आयुष्यात माणसं येत जात असतात. तुमचं स्थान त्या क्षणी काय आहे, तुम्ही कुठली पोझिशन त्या क्षणी होल्ड करता, ह्याच्यावर तुमच्या आजूबाजूचं सर्कल डिसाईड होतं. कारण लोकं ना फक्त तुमच्या पोझिशन बघतात, तुम्ही माणूस म्हणून काय आहात हे बघण्यात फार हाताच्या बोटावर मोजण्यात की लोक असते ज्यांना इंटरेस्ट असतो.
ओके.
सो त्यांनी मला असं सांगितलंय की माणसांचं ठीक आहे, त्यांनाही जप, पण तुझ्यात जे टॅलेंट आहे ना ते तुझी कधीच साथ सोडणार नाही. सो त्याला जोपास, पहिले त्याला प्रेफरन्स दे कधी पण. तर हा कानमंत्र मी आयुष्यभर लक्षात ठेवला आहे.
वाह! भारीच. आता मला किंवा प्रेक्षकांना पण जाणून घ्यायला आवडेल, की सकाळी उठल्या-उठल्या पहिल्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करते? झोपण्याआधी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करते? सेल्फ लव्हसाठी म्हणू शकते किंवा सक्सेससाठी म्हणू शकते.
<laughs> रॉंग पर्सन टू आस्क. मी खूप आळशी आहे या बाबतीत, खूप आळशी.
हो का?
म्हणजे माझं असं काही खूप रुटीन बिटीन ठरलेलं आहे असं अजिबात नाही आहे. पण येस, रात्री झोपायच्या आधी एकदा असं जरा दिवसभराचं ॲनालिसिस की आजच्या दिवसात काय घडलं, कुठे आपलं काय झालं, हा आणि मला वाटतं हा बेसिकली प्रत्येकाचा स्वतः स्वतःचा करावा, ज्याने आपल्याला पुढच्या प्रवासाला मदत होते. सो ते एक आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या, I be very honest हा, not don't जज मी, बट सकाळी उठल्या उठल्या माझ्या डोक्यात काही नसतं. उठून मुलीच्या शाळेची तयारी <laughs> आणि त्याची धावपळ हीच माझ्या डोक्यात असते.
काय गं? हो. हे जेन्युइन उत्तर आहे एकदम.
खूप जेन्युइन उत्तर आहे. माझ्या डोक्यात असं की उठल्या उठल्या आपण काहीतरी अफर्मेशन्स म्हणूया, पॉझिटिव्ह थॉट्स घेऊया किंवा असं काही नसतं. उठून शाळेची बस यायच्या आधी तिला तयार करून <laughs> सोडायचं हेच माझ्या डोक्यात असतं.
ओके. थोडं जरा तुझ्या मालिकेबद्दल बोलूयात. मालिका जेव्हा तू स्टार्ट केलीस आणि आत्ताचा टप्पा यामधला फरक काय सांगशील किंवा तुला असं वाटलं होतं की या मालिकेत आपल्याला नॉमिनेशन मिळेल?
नॉमिनेशन व्हेरी ऑनेस्टली मला खरंच वाटलं नव्हतं. पण येस, प्रवास मी नक्कीच इथे शेअर करायला मला आवडेल की जेव्हा सुरुवात झालेली ना तेव्हा लुकवरनं म्हणा, कॅरेक्टरवरनं म्हणा, मी स्वतःच स्वतःला थोडी चाचपडत होते की कशा प्रकारे हे कॅरेक्टर आपण करू जेणेकरून ते लोकांना रिलेटेबल वाटेल. कारण तसं बघायला गेलं तर Gayatri Prabhu is very practical. म्हणजे असं काही नाही आहे की ती काहीतरी नॉनसेन्सच बडबडते. तिचे जे काही मुद्दे आहेत ते व्हेरी प्रॅक्टिकल, की बाबा जुनी वास्तू आहे तर ती मोडून आपण टॉवर बांधूया, which is practical. मी घर चालवते, मी कमवून आणते तर घरात माझी चालली पाहिजे, which is practical. आणि जे घराघरात होतं. सो प्रॅक्टिकल आहे ती, नाही असं नाही, पण ते एक बॉडी जेस्चर म्हणा किंवा एक गायत्री प्रभू म्हटल्यावर लोकांच्या डोळ्यासमोर काय व्यक्तिरेखा उभी राहिली पाहिजे, ह्याच्याबद्दल मी तेव्हा जे चाचपडत होते. आणि जसं मी मगाशी म्हटलं की आमचे डिरेक्टर, रायटर, प्रोड्युसर ह्यांनी जी काही थोडी थोडी हेल्प केली, इनपुट्स दिले, त्याच्यामुळे सुरुवात झाल्यापासून आत्ता गायत्री प्रभू हे जे कॅरेक्टर लोकांसमोर उभं राहिलंय आणि ते इतकं पोचलंय की आज त्याला मटा सन्मानमध्ये नॉमिनेशन मिळालंय. सो आता मला स्वतःलाच त्या कॅरेक्टरबद्दल इतका कॉन्फिडन्स आहे की हे फेक नाही आहे, हे रिलेटेबल आहे. भले त्याची विचार करण्याची पद्धत वेगळी असेल पण ते रिलेटेबल आहे. सो अशा मानसिकतेवर मला आता विश्वास बसायला लागला की अशी माणसं सुद्धा असू शकतात.
खरं तर तुझ्या चेहऱ्यावरूनच मला तुझा आनंद फार दिसतोय. गगनात मावेनासा झालेला आहे.
<laughs> ट्रू.
तुला स्वतःला या मालिकेबद्दल काय जास्त आवडतं?
मला स्वतःला या मालिकेबद्दल आवडतं ते म्हणजे ना, ह्याच्यातली सगळीच कॅरेक्टर आपण म्हणू रिअलिस्टिक आहेत. म्हणजे खूप जास्त असं हिरोइझम आहे म्हणून तो हिरो सगळंच बरोबर करतो आणि त्याच्याकडे सगळ्यात सुपर पॉवर आहेत असं अजिबात नाही आहे. तो टिपिकल आपल्यातला एक उडान टप्पू मुलगा आहे जो आपल्याला खूप रिलेट होतो. आणि फॉर that matter, जसं मी आत्ता म्हटलं, गायत्री प्रभू ही जरी निगेटिव्ह असली, वॅम्प असली, विलन असली, तरी ती खूप रिलेटेबल आणि प्रॅक्टिकल आहे, जी आपल्या घरात आजूबाजूला माणसं असतात. आणि अगदीच त्या बाबतीत म्हटलं तर शिवानी सुर्वे जे कॅरेक्टर पोर्ट्रे करते मानसी नावाचं, तर तेही अगदीच सतत मुळू मुळू रडत बसणारं असं नाही आहे. आणि मला त्यातलं विशेष आवडलं जे नेव्हर गिव्ह अप जो माझा ॲटिट्यूड आहे तो तिच्याकडे आहे की आज गायत्री मॅडमनी ह्याच्यावरनं अडवलं तर आपण त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढू, उद्या ते अजून बंद पडलं तर आणखीन काहीतरी मार्ग काढू. सो हे फार रिलेटेबल आहे. मला ही सगळ्यात जास्त चांगली गोष्ट वाटते.
कमाल. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी जाता जाता प्रेक्षकांना हेच सांगेन की आमची मालिका बघत राहा आणि सगळ्यात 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 महत्त्वाचं, इतक्या वर्षांपासून आपल्याला जगाचं भान ज्यांच्यामुळे आहे, सकाळी उठल्या उठल्या आपला दिवस ज्या गोष्टीने सुरुवात होतो वर्तमानपत्राने, तर मटावर असंच प्रेम करत राहा.
सो वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स आणि ट्रॉफी घेऊनच बाहेर ये. परत आपण इंटरव्ह्यू करूयात.
Yes, definitely.
<chuckles> Thank you.
Thank you.